श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. नोव्हेंबरच्या शेवटी शनिदेव मार्गी चाल सुरू करणार आहेत, ज्यामुळे जीवनात स्थिरता आणि प्रगतीचे मार्ग खुले होण्याची शक्यता आहे. या बदलांचा प्रभाव विशेषतः या तीन राशींवर दिसून येणार आहे, ज्यांचे नशीब या काळात पालटण्याची शक्यता आहे. शनिदेव यांना न्यायाची देवता आणि कर्मफळदाता मानले जाते. ते प्रत्येकाला त्यांच्या कर्मानुसार फळ देतात, म्हणूनच त्यांना दंडाधिकारी देवताही म्हटलं जातं. शनिदेवाची चाल म्हणजे त्यांचा वेग एखाद्या राशीवर पडणारा प्रभाव व्यक्तींच्या आयुष्यावर खोल परिणाम घडवतो, असंही मानलं जातं. सध्या शनिदेव मीन राशीत वक्री अवस्थेत आहेत आणि ही अवस्था 28 नोव्हेंबर 2025 रोजी संपणार असल्याचं सांगितलेलं आहे. या दिवशी शनिदेव वक्री चाल सोडून मार्गी चाल म्हणजेच सरळ दिशा धारण करतील. शनी मार्गी म्हणजे नेमकं तरी काय बघा. जेव्हा एखादा ग्रह वक्री असतो, म्हणजेच ते आकाशात उलट्या दिशेने फिरत असल्यासारखे दिसतात, तेव्हा त्याचा परिणाम काहीसा विलंब, अडथळे आणि आत्मचिंतनाशी जोडला जातो. पण शनिमार्गी झाल्यानंतर तो ग्रह पुन्हा सरळ दिशेला घेतो आणि ही चाल जीवनात स्थैर्य, प्रगती आणि नवी ऊर्जा आणते. 28 नोव्हेंबर रोजी शनी मार्गी होताच काही राशींच्या आयुष्यात नव्या संधी, नवे दरवाजे आणि नवे तेज खुले होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर महिन्यात शनीची दिशा बदलणार असल्याने या तीन राशींच्या आयुष्यात सुवर्णकाळ येणार आहे. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशीसाठी मेहनतीचं सोनं होणार आहे. मेष राशीच्या लोकांनी गेल्या काही महिन्यांपासून जेवढी धावपळ केली, त्या प्रयत्नांचं फळ मिळण्याची वेळ आता जवळ आलेली आहे. नोकरीत अडकलेली कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. नवीन प्रकल्पांना हिरवा कंदील मिळू शकतो. आर्थिक स्थैर्य वाढताना दिसेल आणि त्याचबरोबर जुने व्यवहार सुलभतेने पूर्ण होऊ शकतात. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहणार आहे. दुसरी रास आहे कुंभ. कुंभ राशीसाठी आर्थिक स्थिरतेचा काळ असणार आहे. कुंभ राशीसाठी शनी मार्गी होणे अत्यंत आशादायक ठरू शकते. अनेक दिवसांपासून थांबलेले प्रकल्प पुन्हा गती घेतील.
उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना अचानक फायद्याचे व्यवहार हाताशी येऊ शकतात. नातेसंबंधातील गैरसमज दूर होतील आणि आरोग्यही पूर्वीपेक्षा सुधारेल. त्यातील तिसरी रास आहे मीन. मीन राशींसाठी प्रगतीचा नवा अध्याय सुरू होणार आहे. मीन राशीवर सध्या शनिदेव स्वतःच विराजमान आहेत. त्यामुळे त्यांची मार्गी चाल या राशींसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कामकाजात स्पष्टता येईल. करिअरमध्ये नवी दिशा मिळू शकते. व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक आयुष्यात आनंद आणि मानसिक शांती अनुभवता येईल. तर शनीची सरळ चाल नोव्हेंबरच्या अखेरीस शनीचा हा बदल अनेकांसाठी नव्या आशेची किरणे घेऊन येणार आहे.